लाईट लागले बघ. जू जू, चढ चढ ना वर, चढ वर. हा चढ, जा तिकडं, हळूहळू जा. आता येते. म्याव म्याव म्याव. ये चल, फास्ट आहे.
पहिल्या दिवशी आम्ही गार्डनमध्ये खूप जास्त खेळलो आणि दुसऱ्या दिवशी आपू बिमारच पडली. बिमार पडली म्हणजे थोडंसं तिला इन्फेक्शन झालं होतं आणि त्यामुळं मग तिला दवाखान्यात नेऊन आणलं आणि कामाचा एवढा जास्त लोड पडला होता ना, म्हणजे स्वयंपाक राहिला होता माझा आणि तसंच मी तिला तिकडे दवाखान्यात घेऊन गेलो होतो मी आणि आपूचे पप्पा. त्यांना ऑफिसला जायचं होतं. येते वेळेस दूध आणलं होतं, भाजीला आणलं होतं, ते सर्व आवरायचं म्हटलं ना, आता भाज्या निवडायच्या म्हटलं की खूप जास्त टेन्शनच येऊन जातं की ते निवडा, व्यवस्थित ठेवा, धुवा, असं खूप चालतं. आणि मला एकीकडे स्वयंपाक पण करायचा होता, दूध पण तापवायचं होतं आणि यांना ऑफिसला जायला उशीर होत होता, त्यामुळे माझं फटाफट चाललं होतं करणं. आता भाजीपाला तर मी नंतरच निवडणार होती, कारण की म्हटलं थोडंसं निवांतच ते करून घेऊया, कारण की कधी कधी आळ्या वगैरे असतात आणि पहिले स्वयंपाक करून घेऊ असं चाललं होतं. आता हरभरा इकडे विकायला आला होता, त्यामुळे मी तो पण आणला होता. मला खूप जास्त आवडतो. आता गावाकडे जाणं तर होणार नाही, त्यामुळे म्हटलं चला आता इकडेच खाऊन घेऊया. आणि छान मस्त गोड होता, खूप छान टेस्ट होती त्याची. मी खाल्ला. आता आपूच्या पप्पाला काय आवडत नाही, त्यामुळं मग मी खाऊन घेतला. आणि दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी ना जे मी स्वयंपाक वगैरे केला आणि लगेच मी पण बिमार पडली होती. थोडंसं मला पण इन्फेक्शन झालं होतं, सर्दी टाईप, घसा खूप दुखत होता, त्यामुळे हा एवढा सारा पसारा माझा पडला होता किचन वट्यावर. आता हा आवरणं ना खूप मोठं काम होतं माझ्यासाठी, कारण की आपू तिकडे चिडचिड करत होती, तिच्या औषधाचे झाकणं वॉश करून ठेवा, हे सगळं ना खूप हे होतं. आता मला तर असं वाटतं की मी बिमार पडली तर चालेल, पण आपू नको, कारण की आता सध्या मी बिमार असून पण एवढं काम म्हणजे करावंच लागतं आणि करून घेऊ शकतो आपण थोडं थोडं, पण लेकरं बिमार पडले ना की खूप जास्त त्यांच्या जवळच बसून राहावं लागतं. नाही स्वयंपाक होत, नाही डब्बा होत, काहीच काहीच नाही करू शकत आपण. त्यामुळं ना मला तरी असं वाटतं, आणि घरात दुसरं कोणी नसलं ना आपल्याशिवाय, त्यामुळं खूप जास्त हाल होऊन जातात.
आता हे सगळं किचन वटा साफ करणं हे सर्व ना, परत तिला मोबाईल लावून द्या. तिला मोबाईल जर नाही दिला ना तर परत तिची अजून चिडचिड होईल, कारण की तब्येत बरोबर नाही. त्यामुळे हे सगळं मॅनेज करणं खूप कठीण वाटतं. कधी कधी असं वाटतं की मी हे सगळं कसंच मॅनेज करते. आता सगळं झालं, सगळं काम वगैरे आवरून झाल्यानंतर मला असं वाटतं, मीच विचार करत बसते की मी एकदमच एवढं सगळं परफेक्टली करू शकते म्हटलं, म्हणजे मला माझंच खूप छान वाटतं की नाही, जेव्हा ना आपल्यावर सिच्युएशन येते, कोणती पण गोष्ट ना जेव्हा आपल्या अंगावर येते ना तेव्हा आपण करून घेतोच ती. आणि याचा मला खूप जास्त अनुभव आहे, कारण की आईच्या घरी मी ना काहीच नाही व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित म्हणजे काहीच करायची नाही, बस क्लिनिंग वगैरे एवढंच आणि बाकी स्वयंपाक, एवढं घर मॅनेज करणं मला कधी कधी माझंच मला नवल वाटतं. आता माझी तारीफ करण्यासारखं कोणी नाही आहे, त्यामुळं मग मी माझीच करते, कारण की खरंच या गोष्टीचं खूप जास्त नवल वाटतं. आता काही काही मुलींना तर काहीच येत नाही किंवा येईल पण त्यांना समोर, कारण की अंगावर जेव्हा जेव्हा पडतं ना, आपल्या गोष्टी अंगावर जेव्हा पडतात, जेव्हा आपल्याला कळतं की नाही हे आपल्यालाच करायचं, तेव्हा आपण एकदम परफेक्ट करू शकतो. आणि मी त्यातलीच आहे. मी पण ना हे काम एवढं मनापासून करते ना, आणि मला किचनचं, मला माझ्या घराचं काम करायला कशाचीच लाज वाटत नाही. मी एवढं छान करते ना सगळं, असं मला वाटतं. आता कोणी माझी तारीफ करो या जागी कोणाला वाटत असेल की हे तू काहीच करत नाही आहे, दुसऱ्या बायका खूप जास्त करतायत, तर मी आधी काहीच न करता मी आत्ता तरी खूप छान करते असं मला वाटते. आणि बघा एवढं सुंदर किचन दिसत होतं माझं नंतर घर साफ केल्यानंतर. आता चहा बनवायला ठेवला होता, कारण की डोकं खूप जास्त आणि घसा खूप जास्त धरलेला होता, त्यामुळं म्हटलं चहा तर पिवावंच लागणार, कारण की चहा आवडतो पण आणि मग घशासाठी ठीक होऊन जाईल म्हटलं घसा पण. आता माझी तब्येत ठीक नसली तरी पण हे माझ्यापुरतंच, कारण की सांगून कोणाला काही नाही, कोणाला सांगणार ना आपण, इथे कोणीच नाही आहे इथे, बस आपूचे पप्पा तर ऑफिसला जाणार, आपूला तर त्या गोष्टी कळणारच नाहीत, यामुळं मला माझंच मॅनेज करावं लागणार. आणि माझे पण दिवस नक्कीच बदलणार, नक्कीच आपू मोठी होणार आणि नक्कीच ती पण मला समजून घेणार. आणि
मस्त छान वाटते इथं, छान व्ह्यू येतो. नारळाला बघा किती झाडं, नारळाच्या झाडाला बघा किती नारळ धरलेत. आणि ही अपूर्वा. आपू तू माती खाते? माती खाते तू? छी खाते तू? छी शी छी. आपू वाव म्हण, वाव. तिकडून ऊनच यायला. आपू छी, आपू ते छी. आपू छी.
छी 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 छी. काय खाते? टमाटा खाते आपू, टमाटे खाते. आंबट असेल ना पिल्ला, सर्दी होईन. आपू, कसं आहे टमाटा? छा छा छान छान म्हण. पळाली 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 पळाली. बाय कर आपू. नको म्हणलं ना तुला. हो इकडं चल इकडं. हा टमाटर कोणाला बघायचं?
आता आपूला मी हे दिलंय चिकटपट्टी चिटकवायचं आणि हे करायचं, नाहीतर ती कंटिन्यू मोबाईल मागते आणि म्हणून आता थोडा वेळ शांत बसेल म्हणलं तर चाललं तिचं चिटकवायचं काम. हो ना अप्पू? दे देते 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 आणि इकडं.